नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर ठाणे डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव्ह बँक जी आहे तर त्यांनी नवीन जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे. जवळपास एकशे पासष्ट पदांसाठीची ही जाहिरात जी आहे तर ती असणार आहे. आणि त्या जाहिरातीमध्ये कोणते कोणते पदं आहेत किंवा मग त्याचा क्रायटेरिया काय असणार आहे, सॅलरी काय असणार आहे, तर त्या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करून द्या, जेणेकरून आम्हालासुद्धा नवीन व्हिडिओ बनवण्यास प्रोत्साहन मिळेल. तर चला बघूया नेमकं ॲडमध्ये काय काय दिलेलं आहे, सॅलरी किती असेल आणि पदं कशा प्रकारे असणार आहेत. तर ही पी डी एफ आपल्याला आपल्या टेलिग्राम चॅनलला मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची जी लिंक आहे तर ते डिस्क्रिप्शनमध्ये ऑलरेडी दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही फॉलो करू शकणार आहात आणि ही पी डी एफ जी आहे ती बघू शकणार आहात विस्तृतपणे. तर आपण यामध्ये ही जाहिरात जर बघितली तर त्यामध्ये junior assist junior banking assistant श्रेणीतील जवळपास एकशे तेवीस पदं जे आहेत, सगळ्यात जास्त पदं हे ज्युनियर बँकिंग असिस्टंटचे आहेत. त्यानंतर शिपाई श्रेणीचे एकूण छत्तीस पदं आहेत. त्यानंतर सुरक्षा रक्षकाचे पाच पदं आणि वाहन चालकासाठी एक पद, असे एकूण जे आहेत तर एकशे पासष्ट पदे जे आहेत ते रिक्त आहेत आणि ते भरण्यासाठीची जी जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध केलेली आहे. तुम्हाला जर अर्ज भरायचे असतील तर तुम्ही जे आहे ठाणे डिस्ट्रिक्ट बँकेची जी ऑफिशियल वेबसाईट आहे तर त्यावरून अर्ज जे आहेत ते करू शकणार आहात. आपल्या टेलिग्राम चॅनललासुद्धा याची जी लिंक आहे अर्ज करण्याची तर ती दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही अर्ज करू शकणार आहात. तर खाली जर आपण बघितलं तर अर्ज भरण्याचा जो कालावधी असेल तर अर्ज करण्याचा कालावधी हा अठरा ऑगस्टपासून ते एकोणतीस ऑगस्ट या दरम्यान असणार आहे आणि शुल्क स्वीकारण्याचा कालावधी एकोणतीस ऑगस्टलाच पाच वाजेपर्यंतच असणार आहे. पाच वाजेपर्यंतच आहे हे लक्षात घ्यायचं आहे, नाहीतर आपण कधीकधी बारा वाजेपर्यंत समजतो. त्यानंतर ऑनलाईन परीक्षा दिनांक वगैरे ते आपल्याला नंतर कळून जाईल, जसे अपडेट येतील तसं तुम्हाला कळवलं जाईल सगळ्या गोष्टी. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे काही अडचण जर आली फॉर्म भरताना तर आपण या मोबाईल नंबरवर संपर्क जे आहे ते करू शकणार आहोत. बाकीच्या ज्या अटी शर्ती असतील त्या तुम्ही वाचून घ्या, जे महत्त्वाच्या आहेत त्या फक्त मी तुम्हाला सांगून देतो आहे. एक महत्त्वाची जी अट आहे तर त्यामध्ये आपण इथे बघू शकतो की मूळ कागदपत्र पडताळणीवेळी उमेदवारांचे प्रोव्हिजनल प्रमाणपत्र ग्राह्य धरले जाणार नाही. त्यामुळे तुम्हाला जे ओरिजिनल सर्टिफिकेट आहे जे विद्यापीठाकडून किंवा आपल्या याच्याकडून जे स शाळेकडून दिले जाते तर ते आपल्याला मूळ कागदपत्र त्या ठिकाणी लागणार आहे. कोणतंही प्रोव्हिजनल डॉक्युमेंट्स जे आहेत तर ते ग्राह्य धरले जाणार नाही आहेत. त्यानंतर आवश्यक ज्या शैक्षणिक अर्हता वगैरे आहेत तर ज्युनियर बँकिंग असिस्टंटसाठी तुम्हाला शैक्षणिक पात्रता जी आहे तर ती लागणार आहे. शासन मान्यताप्राप्त विद्यापीठाचं पन्नास टक्के मिळवून कमीत कमी उमेदवार जो आहे तो उत्तीर्ण असायला पाहिजे, डिग्री उत्तीर्ण असायला हवा. त्यानंतर M S C I T course तुमचा पूर्ण असला पाहिजे किंवा मग तंत्रज्ञान क्षेत्रातील पदविकामध्ये तुमचं त्यामध्ये पदवी प्रमाणपत्र जे आहे तर ते पाहिजे.
त्यानंतर ज्युनियर बँकिंग असिस्टंटमध्ये जर डिप्लोमा इन कम्प्युटर इंजिनिअरिंग वगैरे जर असेल तर ते सुद्धा चालणार आहे किंवा बी ई बी टेक असेल ते सुद्धा त्यामध्ये चालणार आहे. त्यानंतर शिपाईसाठी जी वयोमर्यादा आहे, एकूण जे छत्तीस पदं आहेत तर त्यासाठी अठरा ते अडतीस आणि उमेदवार जो आहे तो आठवी उत्तीर्ण असावा किंवा बारावी उत्तीर्णपर्यंतचेच जे शिक्षण आहे तर ते ग्राह्य धरले जाईल. त्याच्या पुढचं शिक्षण जे आहे ते ग्राह्य धरले जाणार नाही. सुरक्षा रक्षकसाठी सुद्धा सेम क्रायटेरिया आहे. त्यानंतर वाहन चालकसाठी सुद्धा सेम क्रायटेरिया आहे. त्याच्याकडे चारचाकी वाहनाचा परवाना एल एम व्हीचं जे लायसन्स आहे तर ते असणं गरजेचं असेल. त्यानंतर परीक्षेचा जो सिलेबस आहे तर तो खाली दिलेला आहे. नॉर्मल जो आपला सिलेबस आहे तर तो यामध्ये दिलेला आहे आणि परीक्षा जी आहे ती एम सी क्यू बेस असेल. त्यानंतर कागदपत्र पडताळणी व मुलाखत यामध्ये दिलेले आहे की एक तृतीयांश त्यामध्ये मुलाखतीस पात्र उमेदवार होतील. त्यानंतर मुलाखतीमध्ये जे दहा गुण आहेत तर दहा गुणांचं त्यांनी त्यामध्ये आपल्याला एकूण डिस्ट्रीब्युशन कसं असेल तर ते दिलेलं आहे. त्यामध्ये पाच गुण जे आहेत तर ते मौखिक मुलाखतीस देण्यात येतील. जे त्यानंतर कोणत्याही शाखेची पदवी त्यामध्ये एक गुण, पदव्युत्तर पदवी असेल त्याला एक गुण. त्यानंतर C A I I I B किंवा मग हे कोर्स असतील तर त्यांना एक गुण, त्यानंतर अनुभव असेल तर दोन गुण. या प्रकारे हे पाच गुणांचं जे डिस्ट्रीब्युशन आहे तर ते असं असेल आणि पाच गुण जे आहे ते इंटरव्ह्यूला असणार आहेत. बाकी काही तुमची जे अडचण असेल तर ती मला कमेंट सेक्शनमध्ये सांगून द्या किंवा काही प्रॉब्लेम असतील तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगू शकणार आहात. यासाठी परीक्षा शुल्क जे आहे तर आठशे रुपये असणार आहे. एकूण नऊशे चौवेचाळीस ते जी एस टी वगैरे पकडून नऊशे चौवेचाळीस आणि शिपाईसाठी पाचशे नव्वद, शिपाई सुरक्षा रक्षक आणि वाहन चालकसाठी पाचशे नव्वद आणि ज्युनियर बँकिंग असिस्टंटसाठी नऊशे चौवेचाळीस रुपये जे शुल्क असेल तर ते असणार आहे. सर्वात महत्त्वाचं आता सॅलरी, सॅलरी किती असेल तर सॅलरी बघून घेऊया. परीक्षा विधीन कालावधीमधलं जे वेतन आहे तर ते यामध्ये दिलं आहे. जे आपले ट्रेनिंग चालू असेल तर त्यामध्ये जे वेतन असेल तर ज्युनियर बँकिंग असिस्टंटसाठी वीस हजार रुपये असेल, शिपाई, वॉचमन आणि वाहन चालकसाठी पंधरा हजार रुपये जे वेतन आहे परीक्षा विधीन कालावधीत तर ते पंधरा पंधरा हजार रुपये आणि ज्युनियर बँकिंग असिस्टंटसाठी वीस हजार रुपये असणार आहे. कोणाच्या काही अडचणी असतील किंवा काही शंका असतील तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगू शकणार आहात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांनाही या ॲडबद्दल माहिती होईल. तर चला भेटूया अशाच नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसह. तोपर्यंत काळजी घ्या आणि परीक्षेसाठी किंवा मग या फॉर्मसाठी काही अडचण असतील क कमेंट सेक्शनमध्ये सांगा. ऑल the best. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.